Palghar जिल्ह्यातील ग्रामीण भागाचा विकास एकाच ठिकाणी नियोजित जागेत न होता गाव तिथे कंपन्या या पद्धतीने स्थापन केलेल्या MIDCमध्ये सांडपाण्याचा नियोजनाचा प्रश्न ऐरणीवर दिसत आहे. या कंपन्या नैसर्गिक साधनसंपत्तीचा वापर करून स्वच्छ नाला नदीमध्ये तशाच अवस्थेमध्ये प्रदूषित पाणी सोडून दिलेलं दिसत आहे. त्यामुळे हेच प्रदूषित पाणी पावसाळ्यामध्ये शेती करणाऱ्या शेतीमधून जात असल्याकारणाने त्या शेती उत्पादनाला तसेच पशुपक्षी प्राण्यांना त्रास झालेला दिसून आलेला आहे. एका शेतकऱ्याच्या हजारो कोंबड्यासुद्धा मरण पावल्या होत्या. या संदर्भात पीडित शेतकऱ्यांनी वारंवार कंपनी प्रशासन तसेच स्थानिक शासकीय प्रशासन म्हणजेच तहसीलदार, कृषी विभाग, प्रदूषण नियंत्रण विभाग, प्राधान्याने जिल्हाधिकारी कार्यालयात तक्रारी निवेदन करूनसुद्धा त्यावर कोणताही कायमस्वरूपी तोडगा निघालेला दिसत नाही. शुभम पाटील, तालुका प्रतिनिधी, palghar.
काय त्रास आहे आपल्याला ह्या सांडपाण्यापासून आणि काय म्हणणं आहे आपलं?
सांडपाण्यापासून शेतीमध्ये माणसं काम नाही करत. कामाला आले तर ते कामं सोडून पळून जातात आणि त्याच्यापासून आम्हाला त्रास होतो. परत परत माणसं शोधायला लागतात आणि रोजगार जास्त द्यावा लागतो त्यांना, तरच ते काम करतात शेतीमध्ये.
घाण पाणी भरपूर येते, त्या पाण्यामध्ये एक किडे आणि खराब पाणी येते. माझी पोल्ट्री आहे, पोल्ट्रीमध्ये ते पोल्ट्री आहे, पोल्ट्री आणि नाल्यालगत विहीर आहे, त्या विहिरीत ते घाण पाणी जाते, मुरते. ते पाणी मी पोल्ट्रीला वापरतो. ते पोल्ट्रीवर अनेक प्रकारचे पिल्ल्यांवर आजार येतात. ते आजार येऊन मॉर्टिलिटी होते. मला कंपनी कुठल्याच प्रकारे पक्षी टाकत नाही. कंपनी पक्षी टाकत नाही, त्याच्यामुळे माझा उदरनिर्वाह होत नाही. माझा परिवार होऊन वंचित राहतो. त्याच्यामुळे मला खूप त्रास होतो. तर मी प्रशासनाला अर्ज वारंवार करते, तरी ते कुठल्याही प्रकारे दखल घेत नाही. तर आता मला कुठल्याही प्रकारे कसाही करून न्याय मिळावा याची मी अपेक्षा करतो.
प्रशासनाने जर आता आपले हे केलेल्या गोष्टीची जर दखल घेतली नाही, आपण केलेल्या अर्जाची जर दखल घेतली नाही, तर यापुढे पुढील पाऊल आपलं काय असणार आहे?
यापुढे पर्यायी ऑप्शन काहीच राहिला नाही. त्याच्यामुळे आम्हाला इथे परिवारासहित गेटसमोर उपोषण करणार, उपोषण करून आमरण. तिकडनं तरी या न्याय मिळत नाही, मग पर्यायी कुठला काय करणार? त्याच्यामुळे आम्हाला कुठलाही पर्यायी नसल्याने आम्ही गेटजवळ जाणार, उपोषण करणार. उपोषण करून आम्हाला जे अधिकारी लोक, पत्रकार लोक जे येतील ते काय न्याय देतील त्याच्यावर आम्ही हे करू.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.